mangaon तालुकामध्ये शिवसेना उबाठाला शिवसेनेचा मोठा धक्का. पन्हलगर खुर्द ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच सह सदस्यांबरोबर शेकडो कार्यकर्त्यांचा शिवसेनेत प्रवेश. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीपूर्वी माणगावमध्ये शिवसेना उबाठाला मोठा धक्का शिवसेनेकडून देण्यात आला आहे. पन्हलगर खुर्द ग्रामपंचायतचे सरपंच हरिदास शेंडगे, उपसरपंच सोबत शेकडो कार्यकर्त्यांनी मंत्री भरत गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला आहे. मंत्री भरत गोगावले याच्या कार्यपद्धतीवर विश्वास ठेवून पक्षप्रवेश करत असल्याचे मत सरपंच यांनी व्यक्त केला. जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेत जोरदार इन्कमिंग सुरू असल्याचे पाहायला मिळत आहे.